हा सांगा आई, दारू पिणाऱ्यांसाठी काहीतरी.
मग काय सवय लागते तशी नादा नाद. हम्म. एकदा तोंडाला लागले की नाही तेव्हा आता ही मूर्ती उन्हात पडते उन्हात.
बाई दारू पिते?
हो मुटकी.
हम्म.
बया.
किती बऱ्या बघितल्या कातळात झोपती उन्हाची.
दारू पिली होती काल, सगळं तिने मला खरं खरं सांगितलं.
<laughs> हा.
देव म्हणले माझ्या शिरसात गेलं.
हा.
लोखंडाची माया येत नाही, तांब्याची माया येत नाही, पितळेची माया येत नाही, ताराची माया येत नाही, माया येते पाईपाची.
हा. कुठल्या?
एवढा एवढा पाईप त्याने पिशवीत घातला मुठीनं, पीव्हीसी पाईप.
पीव्हीसी पाईप. हा.
मोहर चलतीन बाबा महागना हाका मारतोय, तिला काय ऐकूच आलं नाही.
<laughs>
मग त्यानं काय केलं, एवढी मोठी गजाची एवढी मोठी गजाची हे आणली, गजा आणला एवढा मोठा, खापीस ना पाठीत मार घातला.
हा. हा.
मग ते म्हणते बाय कोण
हा.
मावशी, मी कवाच्यान हाका मारतोय, एक नाही दोन नाही चुई
हा. हा.
अहो तिला ऐकू येत नाही की बाबा म्हणावं.
नाही उई नाही,
हा.
तरी म्हणते काय.
हा.
काय म्हणते?
मग ह्या ह्या पोत्यात का हाय म्हणला या बोट करून.
हा. हम्म.
ते म्हणले पाईप म्हणला ती कामाच आहे म्हणला, तुम्ही लोखंड उचलला असतं तर मी गप बसला असतो, तुम्ही एखादा हांडा उचलला असता तर मी गप बसला.
हा. हा.
ही म्हणला वस्तू कामाची आहे, का उचलली की दुसरी गजनी पायावर. म्हणून
त्या जोकवानी करायला लागली, एक तर हस तरी एक तर बोल तरी त्या जोक मध्ये आहे. बेबी बेबी तुम्हें एक जोक सुनाऊ.
म्हणून म्हणून
तो म्हणत आहे तिला ऐकू येत नाही तू काय आरडते.
म्हणून
आईला किती हसाय आले, प्रत्यक्ष बघितलंय म्हणून तेवढं हसायला येते.
Great grandmother look it.
म्हणून म्हणते एक ते बी बघायला मार खाते मार खाते.
Great grandmother look it.
मग
Sir सरक सरक. न न न न न जस्ट
तिला ऐकू वैष्णव.
काय केलं, इशी किलो लोखंड काढून दिलं आणि तिला म्हणली जा म्हणले आपल्या ठिकाणावर ठेवू जा.
हा. हा.
आणि ते बाबा त्या लोखंडाला बघितलं की मग माग आला, हाका मारतोय हाका मारतोय, एक बी नाही चुई बी नाही
हम्म.
तिला ऐकू येत नाही आपण सांगायचं ऐकू.
काय नाही. एवढे मोठ्या गजनीचा तुकडा घेतला
हम्म.
हम्म.
घातलं.
म्हणजे खावलीच ना पाठीत.
दोन हाणलं म्हणली.
हा.
तिला जाऊ नका.
मग म्हणली मी माणसात पळाली.
हा.
माणसात पळाल्यावर त्या माणसांच्या हातापाया पडली.
आईच्या डोळ्यात पाणी आलंय हसून हसून.
तर आजी म्हणला काय आणलं होतं पोत्यात म्हणला एवढ्या गजण्याचा तुकडा गजण्या हाणले त्या म्हणला तुम्हाला.
हम्म.
मम्मा कोणी लबर दिली?
ती काय म्हणती काय
<laughs>
काय म्हणल्यावर मग ते बाबांनी खुणावलं कसं म्हणले गजण्याचा तुकडा. मग ती काय म्हणला दे म्हणला त्यांचं काय असेल ते जाण्याचा अजून मार खाचेल.
हम्म.
म्हणली काय?
<laughs>
मग ती का पोत्यातलं गजण्याचं तिशी काढून दिली आणि पळाली.
हा.
तर तिची लेक गायब झाली. एकदा परत हुडकून हुडकून तिचा जीव निघून गेला. तिची पोरगी अकलूज मध्ये आली आणि ती तिथंच
हा. घ्या. <laughs>
की अशी मार खाते म्हणून मी जात नाही म्हणते कुठं, माणसं मारते ती मला,
मग आली का मध्ये येऊन?
अशी मार खाते.
हम्म. तुम्ही भंगारला गेल्यावर लय किस्सा असं खेळ हसायसारखं घडत असेल.
भंगार घेतलं
हा.
कसं घ्यायचं?
हा.
आता घेतली वस्तू घेतली मग तर बाय तीच वस्तू घेऊन गाडीला पाय द्यायचा, कुठं ठेवायची नाही ना फिरवायची नाही, म्हणून ती जीव वाचतो.
<laughs>
नसल तर मार खावा लागतो. लई असं काम बाया लय हसली मी काल तलाठी कार्यालपाशी.
<laughs>
मग ती दारू प्यायलेली होती, तिची लेक बी हसली थोरली.
होय.
अरे देवा,
हं. हं, बोल.
अगं दारू पिऊन माघारी येत होते काय?
लेकीला नाकडोळा मोडत होते.
अ,
तिच्या पोरीला म्हणलं उलक्या बघ कशी नाकडोळा मोडते तुला.
हं.
ती तसलीच आहे म्हणली जाणं झरी. म्हणली एवढं लाशा जाडीचं म्हणली दोन ठोकं टाकलं मला.
<laughs>
मम्मी केवढ्या झाडीत आहे?
मागं फिरून बघितलं तेव्हा काय आलं.
हं, हं, हं.
मग तो जवळ होते ते तिला ऐकू येत नाही, अर्ध नको.
कोण म्हणायचं
तो
सांगत होती ते काल
सा सांगत होते ग ते.
बाहेर गावला मी जात नाही, मी लय मार खाते म्हणते.
<laughs>
मी नसती बोलत तिला, नुसतं दिसली की चल असं करते.
होय. होय.
मला कंटाळा येतो.
दारू प्यायलेली होती, मला म्हणायची आईला कशाला लावते ग, किती ऊन हाय.
हा.
तर म्हणलं चल घरी, म्हणलं पत्रा बघ, म्हणलं पोती किती फेकले ती मी.
हम्म.
तर म्हणली त्या म्हाताऱ्याला घरी बसू वाटत नाही, तर तिची ल्या तिची नात म्हणते जेवढ्या म्हाताऱ्या बाया फिरत्या तेवढ्या त्यांना चांगलं आहे म्हणते, शिरायला रक्त खेळत राहतं त्यांचं.
हम्म. हम्म.
ते बाया मध्याच्या पण आलं की ग त्याला की बेडा नाही चल की.
हा आता रिक्षा आहे न्यायला,
हम्म.
रिक्षा आहे न्यायला, रिक्षात जावा बसून आणि रिक्षातनच माघारी यायचं. त्यांना मग मागवड्यात सोडा म्हणायचं.
सोडते ते जिथनं आणलंय तिथं सोडते.
हम्म.
अगो बाई लई लांब आहे काय?
कुठं हाय सांगते, रिक्षावाला नेतोय बराबर.
मम्मी ग, I करती म्हणलेली.
आता चाललोय रिक्षात बसून.
आणि मग
चला आता तिथवर जाऊ आई. हा
दी पैसे मग करते.
मतदान करायचं माहित आहे ना तुला? हा काय करायचं तिथंच दोन नंबरला, दोन नंबरला खाली तुतारे म्हणून आहे. दर धैर्यशील भैयांचा फोटो आहे वरनं, धैर्यशील भैयांचा फोटो आहे.
वर नका खाल ना. हा
मग त्या फोटोपाशीच तिथं तुतारे आहे. अशी मोठी लट असे असे
पिपाणी वाजव.
माकडे.
तुतारे तुतारे वाजवणारा माणूस आहे.
हा
भैया साहेबाचा फोटो दिसतोय तिथं, त्याच्या समोरच्या बटनावर दाबायचं. जय श्रीराम.
दोन नंबरला
दोन नंबरला बरं का.
लय सांगत होते बाया, मग ती दारू प्यायलेली होती आणि म्हणली मी बाहेर गावला जात नाही म्हणली, मैदानाला मार खाते मी म्हणली.
तुम्ही नाही
<laughs> गजनशी मी
<laughs>
आधी का दोन मिनिट.
मारत नाही तर.
ए बिग पैसे खाऊन जाचा लगेच.
त्या ह्याच्यात आहे की काळ्या बॅगेत, जा काळ्या
काय येतो बोलायचा माझ्या
मम्मा
पिशवीत आहे.
आरडावं लागतंय
मम्मा मला पण
कोणाला
त्या मुटकीला
बघायचंय.
खरंच बहिरी आहे का ते?
काय ते
बहिरी आहे
कस काय बरं का मुदाम करते?
नाही, बहिरी आहे बहिरी.
आई जम्पर किती फाटले ते अगं, दोन पीस टाकावे.
काय करायचं महारे मग
बसा.
करायचं काय
मग टाकून आल्यावर खा निवांत.
मग टाकून
मग हिरवं आपलं करा
चार वाजता जाणार आहे मग.
शासनाला नाव जात तिथं, कुणी कुणी मतदान दिलंय कुणी कुणी नाही. शासनाला नाव जात मग तिथनं आपल्याला खाणं पिणं अमकं तमकं तिथनं पाठवून देते ती.
आता ती हे आहे नाही दिलेलं ओळखू येतंय, दिलेलं ओळखू येतंय.
हा हा
तिथं लगेच हे होतं व.
कशी पॅकिंग प्यायला लावली होती.
बाबाची गाडी धरली तेव्हा तर राहिली.
मम्मी ग, दहाच रुपये येतय.
हा मग दहा रुपयाचे बरोबर आहे. पाचच्या मिरच्या आणखीन दोन तीनची दोनची टमाटे लगेच आहे.
नऊ पिंजरा गेलं तर नऊ, असं नऊ पिंजरा जाऊन तशी गेली चौकातनं, तशी गेली आणि तिकडं नऊ पिंजरा आलं,
मम्मी नंतर नाग उलटान होते म्हणती तू.
अकलाबाईच्या कॉर्नरला गाडी धरली.
हो बघ बाया, नुसतं त्या कॅमेऱ्यामध्ये
प्रत्येक पिंजऱ्याला कॅमेरा लावला होता, मागणं पुन्हा गाडी धरली. म्हणजे बाहेरच निघली नाही, दार लावून जाऊ. पॅक होत, काल सुद्धा पॅक होत.
बोल की आपल्या प्रेक्षकांना काहीतरी.
काय आता गो दे टीका टाकायचं नाही. चला चला रिक्षा ना. हाय का गो धावा तो गेला मग मी.
ओय मम्मा,
नाही आता रिक्षानं जायचं, भरकन आणि भरकन यायचं.
हा, चारला लय गर्दी होते काय.
मला मला फक्त बघायचंय कसं.
चारला गर्दीचा विषय नाही, गर्दी अस.
अरे पुरी,
वेळापूरला गेल्या कधी येणार?
दादी जाऊ का मग मी?
खरं बोलण्याचा राग येतोय तू खाता मग.
दादी जाऊन मतदान करून ये.
नाही.
काय रिक्षानं जाऊ, चल. चला प्रेक्षक माय बापू, आता आपण काय करू, मी तर चालली वेळापूरला मतदानाला. तिकडं पण मी मतदान करायला, म्हणजे माझं तिकडलंच आहे ना. इथं आलते, नवरा वारला, सासू सासरे वारले म्हणून इथं, मग त्याच्यामुळं इथं मी राहायला आले आईजवळ.
खाता का बर बाळा, जा.
आता आई
आय घ्या हळद कुंकू
आय ते
आई
मग.
मस्त भाड्यानं तोडून राहिला होती नवरण बायका घेऊ घेऊ.
<laughs> अगं दादी, मी प्रेक्षकांना आपल्या ताई आणि दादा जे कोणी ऐकणारे बघणारे व्हिडिओ असतात ना आपले.
आय ते तरी कशाला मग नाव घेतात. आता आमचं पराने गेलं मग झालं तुमचंच आहे की.
अगं दादी असं सांगते ग, आपली ही सगळी फॅमिली आहे. ही यूट्यूब जी बघणारे आहेत ना ती आपली फॅमिली सारखी असते, म्हणजे आपल्या घरातल्या सदस्यासारखी असते.
हा
आपण त्यांना स- काय गोष्टी मनातल्या शेअरिंग करतो ना, त्याच्यामुळे ती आपली फ्रेंड होऊन जातात, मित्र मैत्रीण होऊन जातात, असं असतंय.
काय ग, धर आहे. धर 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 धर.
काय धरायचंय? धर,
ए पोरे, चल तिथे.
कशाला दिलंय?
चल मग.
देवानं
हा आता किती, नऊ दहा साडेनऊ वाजले ते. पटकन भरकन या, न- भरकन जावा.
ते काय इथं चावडीत असेल बियात.
चावडीत ना पोलीस स्टेशन पशी हाय कुठं, वीज बोर्डात आहे, वीज बोर्डात.
आयली
वीज
आपण हे भरतो
हा बिल भरतो तिथं हाय.
बिल
मग हाय की जवळ चला.
रिक्षात जा ना, रिक्षात चल.
कुठे आहे रिक्षा?
हाय की.
तिथं घे, दोन दोन रिक्षा लावल्या त्या की.
अगो बाय बाय.
चल चल चला मग, चला मग फ्रेंड्स, चला आपण करूया बाय.
चला.
आणि मी पण चालली हाय, तर चला बाय बाय.